श्री बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. नमस्कार भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की ज्यांच्या घरामध्ये बाळूमामांचा फोटो आहे त्यांनी हा video आवर्जून बघा. खूप महत्त्वाची माहिती आहे. जर का तुमच्या घरामध्ये बाळूमामांचा फोटो असेल तर या चुका करू नका, अन्यथा तुम्हाला गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल. चला तर मग जाणून घेऊया की कोणत्या त्या चुका आहेत ज्या की त्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. तर अशाच प्रकारचा एक अत्यंत भयानक असा बाळूमामांचा अनुभव आहे. तो अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे तुम्हालाही समजेल की बाळूमामांचा फोटो घरामध्ये असल्यास कोणत्या चुका करायच्या नाहीत. जास्वदबाईंचे भाऊ उत्तमचंद शहा त्यावेळी पुण्यात राहत होते. त्यांनी आपल्या बहिणीकडून बाळूमामांचा फोटो पूजेसाठी नेलेला होता. भिंतीमधील एका कपाटात त्यांनी त्या फोटोची पूजा केली. त्या कपाटाला चांगले दरवाजे नव्हते. त्याला एक खिळा मारून त्यामध्ये फोटो अडकवला. फोटोची नियमितपणे यथासांग पूजा करून उत्तमचंद कामावर निघून गेले होते. त्यावेळी जास्वदबाईंची आई, चुलती, मावशी घरी आल्या आणि त्यांनी तो बाळूमामांचा फोटो पाहिला. बाळूमामांचा फोटो पाहून त्या म्हणाल्या, आमच्या समाजातील देवी देवता म्हणजे पद्मावती, पार्श्वनाथ, आदिनाथ या वगैरे देवांना सोडून जास्वदबाई या धनगराच्या काय म्हणून नादी लागली, असं त्या आपापसात एकमेकींना बोलू लागल्या. त्याशिवाय त्यांनी मामांची टिंगलटवाळीसुद्धा केली. त्यावेळी त्यांना तिथे एक विलक्षण अनुभव आला. खिळ्याला अडकवलेला बाळूमामांचा फोटो त्या तिघींसमोर येऊन पडला. त्या फोटोच्या काचेचे अगदी बारीक बारीक तुकडे तुकडे झाले. हे दृश्य पाहून त्या तिघींनाही खूप नवल वाटले. त्या तिघीही खूप घाबरल्या, चपापल्या, भीतीने थरथर कापू लागल्या. पण त्याच रात्री इकडे जास्वदबाईंना अक्कोळमध्ये बाळूमामांनी दृष्टांत दिला. बाळूमामा जास्वदबाईंच्या स्वप्नात जाऊन म्हणाले, अगं गुजरीनी, माझा फोटो तू कुणाला दिलास? ते माझी निंदा नालस्ती करत आहेत, माझी टिंगल टवाळी उडवत आहेत. तू माझा फोटो परत मागवून घे. अगं मी तुझा देव आहे, त्या लोकांचा नाही. लगेच जास्वदबाईंनी त्यांच्या भावाला पत्र लिहिलं आणि विचारलं की बाळूमामांची टिंगल टवाळी कोणी उडवली आहे का? बाळूमामांची कोणी निंदा नालस्ती केली आहे का? कारण माझ्या स्वप्नामध्ये येऊन बाळूमामांनी मला दृष्टांत देऊन अशा प्रकारे सांगितलं आहे, असं त्यांनी पत्रातून त्यांच्या भावाला लिहिलं. तुम्हाला मामांचा फोटो नको असेल तर तो फोटो माझा मला परत करा, असं स्पष्टपणे लिहिलं.
ते पत्र उत्तमचंद शहा यांनी वाचलं आणि घरातील सर्वांनाच बोलून मामांच्या फोटोसमोर उभा केलं. नाक घासून मामांसमोर माफी मागायला सांगितली आणि फोटोला उत्तम प्रकारचा काच बसवून आणला. त्या फोटोची भावभक्तीने, श्रद्धेने अंतःकरणातून पूजाही केली. मामांचा फोटो आपल्या देवघरात कायमचा स्थापन केला. जगाच्या कल्याणाची सदैव चिंता करणारे, जगाचा व्यक्तिगत स्वार्थ काहीच नसणारे असे परमपूज्य बाळूमामा. तर भक्तांनो, आजचा हा बाळूमामांचा अतिशय छोटा आणि भयानक असा अनुभव होता. तर या अनुभवातून तुम्हाला समजलं असेल की जर तुमच्या घरामध्ये बाळूमामांचा फोटो असेल तर तुम्ही त्या फोटोची दररोज नियमितपणे यथासांग पूजा करा. देव हा देवच असतो, हा तुझा देव तो माझा देव असे देवामध्ये भागसुद्धा माणसांनी पाडलेले आहेत. म्हणून जातीचा धर्माचा विचार न करता प्रत्येकानेच बाळूमामांची सेवा करा आणि आपल्या घरामध्ये बाळूमामांचा फोटो असताना कसल्याही प्रकारची बाळूमामांची टिंगल टवाळी किंवा निंदा करू नका, हीच कृपया करून तुम्हा सर्वांना विनंती आहे. अन्यथा तुम्ही तुमच्या घरामध्ये बाळूमामांचा फोटो नाही ठेवला तरीही चालेल, परंतु कृपया करून ही चूक तुम्ही करू नका. त्याचबरोबर आपण बाळूमामांची सेवा म्हणून दररोज संदेश ऐकतो, तर ते संदेश तुम्हाला आवडत असतील, त्या संदेशातील विचार तुम्हाला आवडत असतील, बाळूमामांवर तुमची खरी श्रद्धा असेल तरच तुम्ही ते संदेश ऐकावे, हीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे. नाहीतर बाळूमामांना तुम्ही काहीही अपशब्द बोलू नका. उदाहरणार्थ, हा देव नाही, या देवामध्ये कसल्याही प्रकारचा दम नाही, अशा प्रकारची कमेंट तुम्ही करू नका, अन्यथा तुम्हाला गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल, हे लक्षात ठेवा. तर प्रत्येकानेच आपल्या घरामध्ये बाळूमामांचा फोटो ठेवा, यथाशक्ती तुम्हाला घडेल तशी बाळूमामांची सेवा करा. बाळूमामा सदैव तुमच्या पाठीशी राहतील यात काही शंकाच नाही आणि आयुष्यामध्ये तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही हे मात्र नक्की आहे. बाळूमामांची दररोज सेवा कशी करावी हे तुम्हाला माहीत नसेल तर त्यावर सुद्धा video बनवलेला आहे. तर video च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, तिथे तुम्हाला लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तो video तुम्ही नक्की बघा. बाळूमामांचा फोटो घ्या आणि बाळूमामांच्या सेवेमध्ये तल्लीन राहा, तल्लीन व्हा, हीच सर्वांना विनंती आहे. तर हा छोटासा अनुभव होता, पण अत्यंत भयानक असा होता. तर झालेली सेवा आपल्या बाळूमामाचरणी रुजू करते आणि आजचा video इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे बाळूमामांचे महती video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.